उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. मात्र डोंबिवलीतील शेकडो गणेश भक्तांची चिंता वाढली आहे. डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रोडवर असलेल्या आनंदी कला केंद्र नावाच्या कारखान्यामध्ये गणेश मूर्ती तयार करण्यात येत होत्या. शेकडो डोंबिवलीकरांनी 2-3 महिन्यापूर्वीच मूर्तीचे बुकिंग केले होते. मूर्तीसाठीचे पैसेही देण्यात आले होते. मात्र आता गणेश उत्सवाच्या तोंडावरच अचानक हा कारखाना बंद करण्यात आला आहे. मोबाईल बंद करून संबंधित मूर्तिकार गायब झाला असल्याचं पाहायला मिळत आहे. अचानक मूर्तिकार फरार झाल्याचं पाहून गणेश भक्तांना मोठा धक्का बसला आहे. गणपती बाप्पाला घरी कसे आणायचे असा प्रश्न शेकडो गणेश भक्तांना पडला आहे. 2-3 महिन्यापासून केलेल्या बुकिंगचे पैसे वाया गेले आणि आता मूर्तीही मिळाली नाही असा आक्रोश डोंबिवलीमध्ये भक्तांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
मूर्ती बुकिंग केली होती, कधी केली होती ती?
आम्ही 1-1.5 महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी. मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला.
तर आता तुम्ही इथे आलात, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती.
काय माहिती नेमकं, काय माहिती मिळाली इथे?
व्हॉट्सअपवरती माहिती भेटली. मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
आता तुम्ही काय करणार उद्या?
आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत.
काय आता काय लोक काय?
इथे पण सर्व पेड केलेले होते.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत.
आणि फोन कोण उचलत नाहीये.
स्कॅम केलं त्यांनी पूर्ण पैसे.